ओबीसीची सीट पडलेली आहे, ती आपण घ्यावी आणि ह्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याकरता आपण सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर ताकदीने आणि शक्तीने उभं राहावं ही या निमित्ताने मी नम्र विनंती आपल्या सर्वांना करत आहे. या कार्यक्रमाला राजेश दादाच्या वाढदिवसाला जे सर्व उपस्थित आहेत त्यांचं देखील स्वागत करतो आणि त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य आणि राजकीय काम करण्याकरता, राजकीय तसेच सामाजिक काम करण्याकरता ईश्वर त्यांना शक्ती देवो आणि त्यांचं काम अधिक चांगलं व्हावं याकरता ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
अध्यक्ष नेहमी आम्हाला प्रोत्साहन देण्याची जी भूमिका राहिलेली आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारचं आम्हाला प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन केलं, तर अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. आणि म्हणून आज पाहिलं असेल तर सर्वांचे स्टेटस जरी पाहिले तर तिथं कुठल्याही प्रकारची पक्षाची मर्यादा नाही, विचारांची मर्यादा नाही, काहीच नाही. आणि आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा अनेक सर्व विचाराची लोक आलेली आहेत, सर्व पक्षाची लोक आलेली आहेत. तर मला वाटतं या 50 वर्षाच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जे काही कमवले ते हे कमवलेलं आहे. आणि मला वाटतं कधी कधी पक्षाच्या आणि विचाराच्या पलीकडं जाऊन जगणं खूप कमी लोकांना जमतं, त्यातले राजनदादा आहेत. मी या निमित्ताने जास्त काही न प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथे सांगतो.
सन्माननीय संकेतजी बासे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
हॅलो. आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपले सन्माननीय दादा राजेशदादा लाड यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर, आमचे आदरणीय सुरेश भाऊ लाड असतील आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना दादा तुम्हाला वाढदिवसाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो. अनेक साऱ्या गोष्टी आपले सन्माननीय आदरणीय सुरेश भाऊ.